आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
कैलासवासी महादेवांना आवताडे प्रतिष्ठान आयोजित रक्षाबंधनानिमित्त हळदी कुंकू स्नेह कार्यक्रम आपण आयोजित केला. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनीनो, खास करून भगिनीनो, ज्या उत्स्फूर्तीने, ज्या आनंदानं तुम्ही इथं आला आणि जे मांगल्याचं वातावरण तयार केले, या मांगल्याच्या वातावरणासाठी मी स्वतः आवताडे कुटुंबाकडून, प्रतिष्ठानकडून, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आमदार दादाकडून मी सर्वप्रथम आपणा सर्वांना साष्टांग नमस्कार आणि दंडवत करतोय. खरं तर दादा, आता सुरुवात करताना एक आनंदाची गोष्ट झालेली आहे. रक्षापौर्णिमेच्या या पंधरवड्यात तीन गोष्टी आनंदाच्या घडल्या. एक तर महाराष्ट्रातल्या सबंध लाडक्या बहिणीला आपण 1,500 रुपये महिन्याला दिलं आणि सबंध त्या लाडक्या बहिणीला संसाराला थोडीफार मदत करण्याची भूमिका घेतली. त्यानंतर आपल्या मतदारसंघातील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भगिनीच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तिला न्याय मिळाला पाहिजे, तिला सन्मान मिळाला पाहिजे म्हणून गेली 2.5 वर्ष आपण शासन दरबारी भांडून पंढरपूरला MIDC निर्माण केली. ती MIDC खऱ्या अर्थानं तुम्ही दिलेलं भगिनीला एक अनमोल अशी भेट आहे. आणि कालच धरण उशाला आणि कोरड घशाला अशा पद्धतीनं ब्रह्मपुरी, माचनूर, राठेवाडी, तामदर्डी, आरळी ह्या भागात तशी अवस्था आपली झाली होती. तामदर्डी बंधाऱ्याचा प्रश्न गेली 50 वर्ष जिथं भिजून पडला होता तो प्रश्न आपण सोडवला. या सगळ्याबद्दल बंधू असू द्या किंवा या भगिनीतर्फे मी आपला अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतोय. दादा, रक्षाबंधनाचा सण अतिशय जिव्हाळ्याचा, प्रेमाचा, वात्सल्याचा आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये आपण जे वातावरण पाहताय ते राजकीय वातावरण बघता जातीपाती धर्माधर्मात भांडण लागलेलं असताना आपल्यासारखा एक राजकीय वातावरणात वावरणारा एक तरुण आमदार ह्या पद्धतीचा विचार करतोय की कुठला राजकीय मेळावा घ्यायचा नाही, कुठल्या कार्यकर्त्याला धाब्यावर जेवण द्यायचे नाही, तर माझ्या मतदारसंघातील या भगिनीला, बहिणीला, आईला, मातेला या निमित्तानं इथं बोलवायचं आहे, तिच्याकडून राखी बांधून घ्यायचं आहे आणि तिला तिचा आशीर्वाद स्वीकारायचा आहे. मुळात ही भूमिका तुमची एवढी कौतुकाची आहे. तर आज या मातुर्लिंगाच्या भूमीतून, सिद्धापूरच्या भूमीतून सबंध जिल्ह्याला एक मेसेज आहे. तुम्ही जातीपातीचं राजकारण करताय, तुम्ही धर्माधर्मात भांडणं लावण्याचं काम करताय, परंतु मी माझ्या माऊलीला बोलवून तिला न्याय देण्याची भूमिका, तिच्याकडून राखी बांधून तिचं रक्षण करण्याची भूमिका, तिला आशीर्वाद देण्याची भूमिका मी मांडतोय. हा मेसेज आज सबंध सोलापूर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला गेल्याशिवाय दादा राहणार नाही.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा अतिशय पवित्र असं नातं आहे दादा. आजकाल धगधगीच्या जीवनात आपण बघतोय, लहानपणी चिंचा बोरासाठी बहिणी भावात भांडणं झालेले आहेत, आईच्या बाजूला झोपण्यासाठी भावा बहिणीत भांडणं झालेले आहेत, मी जवळ झोपू का तू जवळ झोपू. अशा वातावरणात धगधगीत एकमेकापासून दूर झाल्यानंतर त्या भगिनीला भावाची काळजी वाटते. असे कित्येक इथे बहिणी आहेत की त्याचा भाऊ राखी बांधायला येऊ शकणार नाही. कित्येक बहिणी अशा आहेत की त्यांना भाऊ नाही. आणि अशा वातावरणात ज्या बहिणीला आपला भाऊ नाही ती बहीण चंद्राला आपला भाऊ म्हणते. आपली आई पण लहान मुलाला सांगते की तो बघ चंद्रमामा, चांद मामा म्हणून आपण म्हणतो, चंद्रमामा म्हणतो. आजपासून चंद्रमामा बरोबर या सगळ्या भगिनीला समाधान दादा म्हणून एक आजपासून भाऊ आहे. आणि या समाधान दादानं तुमचा रक्षणाचा विडा उचललाय, तुमच्या सोबत पाठीमागे राहण्याचा हा विडा उचललाय, त्याचं हे आज प्रतीक आहे. दादा, आता आपल्याला काही भगिनीने औक्षण केलं, टिळा लावला आणि राखी बांधली. खरं तर तो टिळा म्हणजे नुसती मस्तकाची पूजा नाही, तर त्या टिळ्यातून त्या बहिणीने तुम्हाला सांगितलंय, इथून पुढच्या काळामध्ये त्या टिळाच्या माध्यमातून तुमच्या मस्तकात सद्बुद्धी सद्विचार आयुष्यभर राहू दे. आणि तो टिळा अजून एक संबोधित करतोय की त्रिलोचनाचा, म्हणजे त्या टिळारूपी त्रिनयनाचा, ज्या वेळेस माझ्यावर कोणी वाईट नजर टाकेल, वाईट दृष्टीनं बघेल, त्यावेळेस दादा तुझं तिसरं नयन उघड आणि त्याला बघ. आणि हा शब्द तुम्ही आज पाळून, हा शब्द तुम्ही आज पाळून एक राजकारण विरहित वातावरण, खास करून मी तुमचं खास कौतुक करेन. आज आपल्या मतदारसंघातच बघायचं म्हटलं तर कोण जनसंपर्क यात्रा काढाले, कोण काय काढाले, हे तुम्हालाही करता आलं असतं. पण हे इथं कुठल्या पक्षाची, जातीची, पातीची कसलाही विचार न करता माझ्या मतदारसंघातल्या बहिणीला बोलवायचं आहे आणि तिच्याकडून राखी बांधायची आहे, आयुष्यभर तिच्या संरक्षण करायला ही भूमिका तुम्ही ठेवून आज निघाला. या पुढच्या काळामध्ये असंच तुम्ही असंच मांगल्याचं वातावरण निर्माण करा. ह्या भगिनी आयुष्यभर तुम्हाला साथ देतील. पुढच्या वर्षी ज्यावेळेस रक्षाबंधन येईल दादा, त्यावेळेस विधानसभा संपलेली असेल, त्यावेळेस नक्की राखी पौर्णिमेच्या निमित्ताने या बहीण तुम्हाला आशीर्वाद देते की पुढची रक्षा पौर्णिमा ही राज्याचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही करा, एवढीच या ठिकाणी महिला भगिनीला म्हणतो. आणि माय भगिनींना एक विनंती करतो, हा तरुण तडफदार आमदार 2 वर्षात हजारो कोटीचा निधी आणून दोन्ही तालुक्याच्या विकासाला निघालाय. येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये आपल्या आशीर्वादाची गरज आहे. अगदी तळमळीनं सांगतो, ह्या वेळेस तुम्ही आशीर्वाद देऊन बघा, महाराष्ट्रामध्ये आपला मंगळवेढा पंढरपूर तालुका महिलेसाठी राज्यात प्रथम क्रमांकाचा असेल.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.